नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणींचा पाण्यासाठी केडीएमसीच्या अप्रभाग कार्यालयावर हंडा मोर्चा. केडीएमसीच्या अप्रभाग क्षेत्रात पाणीपुरवठा विभागाचा सुरू असलेल्या मनमानी कारभाराविरोधात उपशहर प्रमुख तथा कार्यसम्राट माजी नगरसेवक दुर्योधन नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्रस्त झालेल्या लाडक्या बहिणींनी घोषणाबाजी देत मंगळवारी सकाळी प्रभाग क्षेत्र कार्यालयावर भव्य हंडा मोर्चा काढला होता. प्रभाग क्रमांक 6 वडवली अटाळी या प्रभागातील पाटील नगरसह विविध परिसरातील महिलांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. गेल्या एक वर्षापासून या परिसरात नागरिक भीषण पाणी टंचाईने त्रस्त झाले आहेत. त्यामुळे त्रस्त झालेल्या अनेक महिलांनी स्थानिक माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. यासाठी पाणीपुरवठा विभागाचा ढिसाळ कारभारामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांची पाण्याची समस्या सोडविण्यासाठी आणि अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी हंडा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी प्रभाग क्षेत्र अधिकारी रोकडे यांची भेट घेत पाणी समस्याबाबत चर्चा करून पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक घोडे यांच्याकडे महिलांनी पाण्यासाठी विचारणा करून आक्रोश व्यक्त करीत घोषणाबाजी केली. यासमयी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेविका हर्षाली थवील यांच्यासह अनेक महिला तर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाले होते.
शूटिंग कशी करायची?
या एरियामध्ये जे पंप हाऊस आहे ते खूप जुनं आहे, त्यातले पंप पण जुने आहेत. तर या आठवड्यामध्ये आम्ही नवीन पंप बसवणार आहोत आणि ज्या वालमांची तक्रार असेल त्यांच्यावर आम्ही नक्की कारवाई करू, त्यांच्या बदल्या करू. पण यांचा प्रॉब्लेम आता एक 2-3 दिवसामध्ये आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पंप चारी पंप एकदा बदलून झाले की मग हा प्रश्न राहणार नाही.
वडवली, अटाळी, आंबोली भागामध्ये गेल्या एक वर्षापासून पाण्याची मोठी समस्या आहे आणि त्या अनुषंगाने आज आमचे उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील, माजी नगरसेविका आपल्या हर्षाली थवील, विभाग प्रमुख रमन तरे, रमेश पाटील आणि आमचे सर्व शाखा प्रमुख, इतर पदाधिकारी या लोकांनी माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता की दादा, आमच्या भागामध्ये खूप मोठा इश्यू आहे, आम्ही मोर्चा काढणार आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की मोर्चा वगैरे न काढता आपण सामंजस्याने, मी स्वतः 8 दिवसापूर्वी आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा केली की या भागामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे. गोडे साहेबांशी बोलणं केलं, परंतु काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे नाईलाज असतो आज दुर्योधन पाटील यांनी हा मोर्चा या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काढलेला आहे. आणि आज गोडे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की उद्यापासून पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो कमी प्रमाणात कसा होईल याच्यासाठी आमचं नियोजन असेल, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तर शिवसेना ही नेहमी अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना आहे आणि सत्ता जरी असली तरी शेवटी अधिकारी प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सत्ताधारी आहे म्हणून काय आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत का? तर तो अधिकार आहे आमचा आणि शिवसेना ही नेहमी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उभी असलेली संघटना आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.